ऐतिहासिक, सांस्कृतिक, भौगोलिक आणि शैक्षणिकदृष्ट्या समृद्ध असलेल्या आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये बजाज पुणे ग्रँड टूर 2026 ही आंतरराष्ट्रीय दर्जाची सायकल स्पर्धा पार पडत आहे. दिनांक 4 स्टेजेसमध्ये चालणाऱ्या या स्पर्धेचे मार्ग आणि वळवण्यात आलेले मार्ग याची सविस्तर माहिती आपण पुढे पाहू.
बजाज पुणे ग्रँड टूर सायकल स्पर्धा स्टेज क्रमांक 3 ची सुरुवात सासवड नगर परिषद या ठिकाणी सुरू होऊन ती स्पर्धा बारामती विद्या प्रतिष्ठान या ठिकाणी फिनिश होत आहे. या स्पर्धेचा रूट हा लाल कलरमध्ये दाखवण्यात आलेला आहे. सासवड नगर परिषद या ठिकाणाहून सदरची स्पर्धा सुरू होत असून पानवडी, पानवडी मार्गे परिंचे, परिंचेवरून ती वाल्हे, वाल्ह्यातून नीरा, नीरामधून मुर्टी मार्गे मोरगाव, मोरगाववरून सदरची स्पर्धा काराठी, कराठी करावागज मार्गे ती लिमटेक बारामती येथे येईल. बारामतीवरून वंजारवाडी मार्गे विद्याप्रतिष्ठान बारामती या ठिकाणी ती फिनिश होईल. सदर स्पर्धेचा रूट हा 22 जानेवारी रोजी सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत पूर्णतः पादचारी, बैलगाडी किंवा व्हेकल यासाठी पूर्णतः बंद राहील, याची नागरिकांनी कृपया नोंद घ्यावी. सदर सायकल स्पर्धेचा रूट हा लाल कलरमध्ये दाखवण्यात आलेला आहे. हा रूट पूर्णतः नागरिकांना वाहतुकीसाठी बंद असल्याने या रूट व्यतिरिक्त नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून रिंग रोड तयार करण्यात आलेला आहे. या रिंग रोडची माहिती आपल्याला मी देतो. पुणे सिटीमधून येणारी वाहतूक ही एक्सप्रेस मार्गे चालू राहील. त्याचबरोबर ओल्ड पुणे सातारा रूट हा कात्रज मार्गे चालू राहील. त्याचबरोबर शिरवळकडून बारामतीकडे जाणारी वाहतूक ही शिरवळवरून लोणंदला येईल, लोणंदवरून तरडगाव मार्गे फलटणला जाईल आणि फलटणवरून काटेवाडी मार्गे बारामतीमध्ये येईल. काटेवाडीवरून भिगवणला भवानीनगर मार्गे जाता येईल. भिगवणवरून पुणे सोलापूर हायवेने आपल्याला पुणे सिटीमध्ये जाता येईल. पुणे सिटीमधून आपल्याला मंतरवाडी फाटामार्गे खडी मशीन चौक आणि कात्रज चौकात पुन्हा ओट मुंबई पुणे, पुणे मुंबई हायवेला जाता येईल किंवा एक्सप्रेस हायवेला जाता येईल.
पुणे जिल्ह्यात पार पडणाऱ्या या स्पर्धेसाठी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आवश्यक ते सहकार्य करावं. आपणास काही अडचणी आल्यास सोबत दिलेल्या टोल फ्री क्रमांकावर आणि संपर्क क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. आपले काही सुझाव आणि सूचना असल्यास ते आम्हाला सोशल मीडियावर सुद्धा आमच्या शेअर करू शकता. धन्यवाद.